SANGLI महापालिका आयुक्तांनी घरपट्टीच्या बिलात सुरू केलेल्या सवलतीच्या योजनेला चांगला प्रतिसाद मिळत असून आज अखेर 31,668 इतक्या मालमत्ता धारकांनी सवलतीचा लाभ घेतला. यातून 17 कोटी 88 लाखांची घरपट्टी वसूल झाली आहे. ही 10% सवलतीची योजना आज रात्रीपर्यंत सुरू होती. नवा पर्यावरणपूरक आदर्श निर्माण करून कर भरला त्याबद्दल सर्व करदात्यांचे स्वागत असल्याचं आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितलेलं आहे. महापालिका क्षेत्रात कराचा भरणा करण्यासाठी प्रशासनाने ऑनलाईन सेवा सुरू केलेली आहे. आज रात्रीपर्यंत आगाऊ घरपट्टी भरणाऱ्या मालमत्ताधारकाला 10% सवलत मिळाली. याचा लाभ घरपट्टीधारक घेत आहेत. 30 जून अखेर मालमत्ता कराचा संपूर्ण भरणा एक रकमी भरून सामान्य करामध्ये 10% सवलतीचा लाभ एकूण 31,668 इतक्या मालमत्ताधारकांनी घेतलेला आहे. कराचा भरणा केल्याने आज अखेर रक्कम 17 कोटी 88 लाखापेक्षा जास्त जमा झालेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.